हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहे तुम्ही सगळे? बरेच असताल आणि आम्ही पण बरेच आहोत. आणि आम्ही आलो आता रील्स बनवायला इकडं. किती दिवस झालं म्हटलं रील्स नाही बनवल्या, तर म्हटलं आता तरी बनवा म्हणलं. आठ दिवस झालं काय आमची लाईक वाढाना, सबस्क्राईब वाढाना, म्हणलं रील्स तरी बनवावे. तर मी आरोहीला आणि आदित्यला घेऊन आली. आदित्य आरोही बघा, मी इथं रील्स म्हणून फोन पकडू लागले. ते आता खेळायला लागले दोघं. ग्राउंड आहे ना मोठं, चांगलं छान वाटते त्यांना खेळायला. कसे मस्त खेळतात ते. पण गाड्या पण येतात भरपूर बरं का. आत्ताच गेल्या भरपूर, सहापर्यंत असतात गाड्या बहुतेक. सहाला वगैरे सगळे झाल्यावर बंद होते सहाच्या नंतर. पण आता भरपूर गाड्या गेल्या, पण आता नाही येत. मी म्हटलं दादा चला खेळू द्या, गाड्या बघून खेळतात ते. त्यांना पण आवडतं इकडं असं मोकळं जराशी नाही का. गाडी आली रे, थांब. बघा गाड्या आल्या, अशा गाड्या येतात बघा किती फास्ट. मोकळा रोड असल्यामुळे फास्ट गाड्या येतात, त्याच्यामुळं हे वाटतं.
पवन.
बघा रेडी. आरोहीला तर लय मजा येते. आमचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचे व्हिडिओ पण व्हायरल होतात, शॉर्ट व्हिडिओ पण. सबस्क्राईब काय आमचे वाढाना, एवढे व्हायरल व्हिडिओ होतात. सबस्क्राईब वाढले नाहीत आमचे आणि मोठे पण व्हिडिओ बघत नाही कोणी.
दमलो मी.
तर सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि लाईक पण करा आणि कमेंट पण छान छान करा आणि कमेंटमध्ये सांगा कसे व्हिडिओ आहेत. तर चला भेटूया. आता छोटासाच काढलेला आहे व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि आमचे व्हिडिओ असेच छोटे छोटे बघा.
दाबा. दाबा.
सबस्क्राईब लाईकला पैसे नाहीत पडत, तर लाईक सबस्क्राईब करा.
हा.
अरे पण सांगते
लाईक करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. तुला पण सांगतो ते. मुलांना पण पहिले लाज वाटायची व्हिडिओ काढताना, पण आता मुलांना पण आनंद वाटतो, कारण सगळे असे काही लोक बघतात आजूबाजूचे, तर बोलतात ना तुम्ही यूट्यूबर आहे, तुम्ही इतके सबस्क्राईब आहे, तुम्ही इतके छान व्हिडिओ. तर आता मुलांना पण खूप आनंद होतो. तर आज ते पण कसे व्हिडिओमध्ये बोलायला लागले. तर खाऊ आणला होता येताना, तर खाऊन आता पाणी पिऊन त्याचं चालले आहे त्याचं. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब.
बाय.